नमस्कार, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप कमी साहित्यात पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन पद्धतीची खारं वांगं कसं करायचं ते पाहू. ही थोडी वेगळ्या प्रकारची भाजी आहे. तर ही भाजी हिरव्या रंगाची असते. तर या भाजीला स्वतःची एक वेगळीच चव असते. तर चला हिरव्या वाटणातील टेस्टी भाजीची रेसिपी पाहूया. तर खारं वांग्यासाठी मध्यम साईजची काटेरी वांगी घ्यायची आहे. थोडं देठ कट करून घेऊ. इंचभर देठ तसंच राहू देऊ. जर वांग्यांवरती मोठे काटे असतील तर ते काढून घ्यावे. आता ह्या वांग्यांवरती जे काटे आहे ते अगदी कोवळे आहे म्हणून मी काटे काढलेले नाही आहे. त्यानंतर मधून कट करून घेऊ. कीड असेल तर ते पण समजतं. वांगं आतपर्यंत कट नाही करायचं आहे, देठाच्या वरपर्यंत कट करून घ्यायचं आहे. वांगे पाण्यात घालून ठेवू म्हणजे काळे पडणार नाही. तर खारं वांग्यासाठी आपण वाटण करून घेऊ. त्यासाठी एक छोटा मध्यम बोल शेंगदाण्याचा कूट, छोटा बोल खोबऱ्याचा किस, तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालेल, एक चमचा जिरे, पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्या, एक मूठभर कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. इथे मी दोन तिखट मिरच्या घेतल्या आणि तीन कमी फिक्या घेतलेल्या आहे. मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खारं वांगं आहे त्यामुळे यामध्ये मिरचीचाच वापर करतो. आता पाणी न घालता जाडसर वाटून घेऊ. तर हे बघा, मिक्सरमधून जाडसर फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, अर्धा टीस्पून हळद, अगदी चिमूटभर हिंग घालायचा आहे. आता हा हिंग खूप स्ट्रॉंग असल्यामुळे मी कमी घातला आहे. आपला बाजारातला आयती हिंग पावडर असेल तर थोडं प्रमाण जास्त घालावे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडंसं आपण तेल घालू. तेल घातल्यामुळे बाइंडिंग येते. तर इथे खारं वांग्याचा मसाला बनून तयार आहे. जे वांगे कापलेले आहे त्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. तर खारं वांग्याचं वाटण करताना कांद्याचा वापर करत नाही. अशा प्रकारे वाटण वांग्यामध्ये भरून घेऊ व प्रेस करून घेऊ. तर सगळे वांगे भरून घेतले आहे. थोडासा मसाला उरलेला आहे तो आपण फोडणीमध्ये वापरू. त्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी घालू. मोहरी तडतडली आहे, जिरे घालू, थोडासा हिंग घालू, चार पाच कढीपत्ते घालू आणि उरलेला मसाला घालू आणि मंद आचेवरती एक ते दीड मिनटं परतून घेऊ. बघा, परतल्यामुळे तेल सुटलं आहे. आता यामध्ये भरलेली वांगे घालू आणि वांगे दोन मिनटं या मसाल्यामध्ये परतून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे व वांगे परतून घ्यायची आहे. दोन मिनटं परतून झाल्यानंतर झाकण ठेवून एक मिनटं मंद आचेवर वाफवून घेऊ. असं केल्यामुळे वांग्यांची चव चांगली लागते. आता यामध्ये पाणी घालू. पाणी खूप जास्त नाही घालायचं आहे. तुम्हाला रस्सा कितपत दाटसर पाहिजे त्यानुसार पाणी घालावे. साधारण मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे व मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून सात ते आठ मिनटं शिजवून घेऊ. आठ नऊ मिनटानंतर पाहू. मध्ये मध्ये आपल्याला वांग्याची साईड चेंज करायची आहे, म्हणजे सगळीकडून वांगे व्यवस्थित शिजले जातात. बघा, पाणी आटले आहे, भाजीला तेल पण सुटलेलं आहे. खारं वांग्यासाठी वांगं आपल्याला शेणमेण नाही शिजवायचं आहे, बस इतपत आपल्याला वांगं शिजवायचं आहे. वांगे शिजलेले आहे, गॅस बंद करूया. तर इथे मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं खारं वांगं बनून तयार झालेलं आहे. तर ह्या पद्धतीचं खारं वांगं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.